आपल्या दारात सासरा आल्यावर नीट बोलावं, नीट बोलावं जरा नीट.
कार्यक्रम करून दाखव. अगं मी सासऱ्याला बी मानपान देतो, पण सासरा लेकीची कडवडून बोलतो. सासू कशी आहे, आधी जावाय आणि मग लेक. सासरा तसा नाही, सासऱ्याला काय बी झालं लेक.
नमस्कार बहिणींनो, भावांनो, आज बघा सकाळ सकाळ पप्पा आले त्या दादूला बघायला. दादाचा काय तापच निव नाही, आता सलाईन लावायला न्यायचंय. आलं लेकराला खायला हे घेऊन शना घटीवर बसलं ना, अजून चाललं बघा घरी, कारण की तिथं घरी पण कोण नाही, भावाचं पोरगा आहे ती पापाशिवाय राहत नाही, सारखं बाबा लागतो डोळ्या पुढं. आणि इथं दादूला पण बाबा पाहिजे.
दा- दाद्या तिकडे आला का?
दाद्या काल सारखं रडायचं, बाबाला बोलून घे, बाबाला बोलून घे.
आला का?
बाबानं काय आणलंय दाखव घे बाबानं तुला.
काय तर बसायचं टेन्शन नाही घ्यायचं आता. जायचं उद्या बसलं शाळा निकडून नीट होतोय आता. शाळा सला बिला गोळ्या आणल्या म्हणल्या. हो लय बी आहे, लय आती
डोकं दुखतं इथलं एवढं त्याचं तापानं डोकं
डोकं सर्दीने डोकं दुखतं. सर्दी सर्दीमुळं ते डोकं दुखतं. काय टेन्शन घ्यायचं नाही.
पाक सुकलंय आणि काय तवा
हम्म.
पाक सुकून गेलंय. आता ताप फिप ना हाय, नॉर्मल हाय बरं का ताप जरा, पाक सुकलंय.
काय सुद्धा नाही टेन्शन घ्यायचं. होतंय आता मोकळं.
<laughs>
एखादं इंजेक्शन फिंजेक्शन देऊन आणलं तर आण.
नाही आता अजून जायचंय सलाईन लावून, त्याला सलाईन लावल्याशिवाय त्याचा हे होत नाही.
कामं जाऊ करून जावा आणि होतंय नाही.
हा
सात आहे हो, सातीमुळं जरा थोडं.
सातच आहे, चौकड तसलंच आहे.
हम्म.
लेकरं आजारी पडते ती, माणसं आजारी पडते ती, वातावरण खराब असल्यामुळं.
हम्म. नाही पण चौकट सात तीच आहे. एक ठिकाणी आहे का सगळेजण आजारी जायचे.
हम्म जावाय तेवढा नीट झाला बघा सगळ्याच्या आधी, आणि आम्हालाच उलट बांधते ती. काय करायचं, त्यांना नीट केलं, नेलं आणलं दवाखान्यातनं, आता आम्हाला भांडायचं झालं रे का मग, आहे का नाही?
तुम्हाला सारखं दवाखान्यात दररोज नेत बसतो की.
म्हणून म्हणलं
बरं पैसे घालवून दमलाय म्हणते रात्री. मी पैसे घालवले, शेवटी नीट झाली.
कोण
पडली होती मुसकाटून घेऊन.
गोळ्या दिल्या की कपाटातल्या कुठल्या काळातल्या बांडाच्या हा गोळ्या.
आई नीट केली आणि ही केली आणि आई आई फिर केला काय? हा
तुमच्या लेखीनं आहेर केलता काय मला नेऊन?
सांगायला लाग नीट केली म्हणून.
औ दोघं बी गतकाळच आहे की.
हा गटकाळ.
आ
खरं बोलल्यावर कोणाला पण किराय लागतच की.
काय किराळ लागतं
हा
आ खरं बोल
तुझा बाप आहे म्हणून तुला बोलल्यावर किराळ लागतंय काय? तुझ्या बापाला मिरच्या झोंबत असतील बा.
लई बी आती
का, हा नीट बोलावं जरा, नीट नीट बोलावीस.
नीट बोलाव जरा.
आलंय माणूस बसलंय, नीट बोलावं नीट.
बोलत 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 वाकडे वाट.
अहो तुमच्या लेकीला सवय आहे बोलत बोलत वाकडी वाट, तशीच तुम्हाला बी आहे. जी तुमच्यात गुण आहे तर तीच तुमच्या लेकीच्यात आहे.
बर
आवडा निवडा जागा नाही.
तुमच्यात गुण लय तुमच्यात गुण लय चांगला आहे बघा.
अहो जागाच नाही तुमच्यात कुणाला निवडाय. तुमच्यात सगळ्याच मीटर काय होतं माहिती आहे, लोक गाडी पळवायला लागली की हळूहळू स्पीड लावते ती, तुमच्यात एकदम डायरेक्ट स्पीड लागतंय. काट तुमचं शंभर पासून खाली फिली येते का?
सगळी माहिती आहे म्हणायचं.
हा
माहिती आहे, माहिती आहे सगळी.
हे असलंच बोलतात बाबा पप्पा, हा असलंच बोलणं आहे सगळं.
दिल्या देवानं तोंड म्हणून कोणीकडे पळवायचं का?
अहो मग मी तीच तुम्हाला सांगतोय. आल्यावर बी दादूला म्हणलं होतं, दादू तुझ्या मम्मीचा पराक्रम तुझ्या बाबाला सांग, रात्री तुझ्या मम्मीनं काय केलंय. अरे तुझी भाषा वापरून रात्री बोलतीय.
काय अरे तू बोलली तुम्हाला चुकीचं, उगं येड्यावनी काय तर करत बसता बोलता. आले तर मग पै पाहुणं नीट बोलावं हाय का आपल्यात तसलं काय गुणधर्म?
अगं आमचं गुणधर्म काढोस तर तुमचं उकरून काढण्याजोगा इथं काय
आ काय काढायचं उगं स्वयंपाक पाणी काय आणायचं करायचं, जावा आणा जावा पणी फिनी भाजी फिजी बनवती, आ चपात्या करते.
नाही. स्वयंपाक पाणी जे का आणतो की आता तुझा बाप आलाय म्हणल्यावर स्वयंपाक पाणी आणा जावा.
तुमचं तुम्हाला लक लाभ राहू द्या, आमच्यासाठी काहीच करू नका.
हा तू करू नको, एकातच आणायला लाव. पैशानं तुमच्यापाशी ढीग असं थापी लागली.
अहो काय तर भाजीला आणा म्हणलं जाऊन, भाजीला नाही घरात काय आडवं कसं बोलताय
काय नाही, कालच्या रानातली दोन वांगी आहे ती ना, भाजी होती ना.
ती करू काय असं आहे. जावायची जात रगेला असते ती काय चुकीचं नाही होय पप्पा.
हा
त्यांनाच करून मिठाचं घाल,
का तुम्हाला पनीरच पाहिजे?
आ
त्यांनाच ते वांगा असलं तर मिठाचं करून घाल, तिखट घाल नको.
मिठाचं ना अक्काचं खात बसू द्या गे तोडत, माझी काय गरज आहे मिठाचे करून आण घालायचे.
हे बघ एवढं तुम्ही मला बोलवतो ना, तुमच्या काय दोघाच्या कोणी मला काय आणून दिलं नाही.
तर
तुम्ही एक आपली गाडी ती आहे का नाही तुझ्या भाजी, बस आणि जा तिकडे.
हा अहो सारखं धमकी देते आता.
मी आणि माझी लेकरं निवांत सुखान खातो.
एक मसाल्याची पिशवी भरणं होत नाही पप्पा, एक मसाल्याची पिशवी, आणि नुसतं मोठं बोलायचं, नुसतं मोठं बोलायचं, हात न होत नाही काय तोंड घेत घाय.
मी आणून दिले शेवट, मी आणून दिले शेवट तुझ्याकडनं ती कुठनं काय काहीच होत नाही.
आणून काय प्रत्येक जण देत, आणून कोण पण देत.
आणि भरून दिलं तर तू काय टाकाय जात नाही, मीच बघतोय ती.
काश्या खांदाय जाते, काश्या खांदाय जाते काश्या.
नुसतं मोठं तोंड करून हातभर बोल नको.
आता बघाय कसं बोलत्यात, नुसतं मोठं तोंड.
काय नुसतं आणून दिलाय, पंखा चालू करायचा आणि हवेला झोपायचं, ह्याच्यापेक्षा काय येत नाही.
बर एवढंच येतं, दुसरं काय येत नाही आपल्याला.
हा आणि तुझ्या पप्पाला बी एक चांगला पराक्रम येतो, इथनं जायचं आणि खाट धरायचं.
काय का त्यांच्या खाट त्यांचं लेक त्यांना सांभाळतात, तुम्ही सांभाळताय का त्यांना? का तुम्ही देताय खायला घालताय?
आणि इथं आलं की मला काही काम आहे, मला लय काम आहे, जायचंय आणि करायचंय. काय नाही, दोन्ही सारखी जायती, त्यामुळं काय नाही. एकाला बोललं की दुसऱ्याला मिरची जुमती का, तर दोघांच्या चुका सारख्या जायत्या.
एक तास जर मी नसलो तर दाद्या सारखा कावऱ्या बावऱ्या होतो.
भावाचं पोरग थांबत नाही, त्याला बाबा लागतो.
हा त्याला बाबा तू बसला की बाबा, उठला की बाबा, बाबाशी त्या तोंडात दुसरा शब्दच नाही.
मला सांग, काल तुझा बाप येतो म्हणला होता, दादूरनं रडून एवढा फोन केला.
हं.
आणि पुलावर
त्यांना तुझी मया आली, ह्यांना
पुलावर पाणी
पुलावर
तुझी आली का?
पवत यावं का?
पाणीच आहे तर येऊ कुठं आम्ही?
अगं ह्यांना तुझी मया आली का?
सगळं नातू सारखंच असते आजाला.
आली का? मग काल का आलं नाही तर?
काल
पाणीच नाही यायला चान्स नाही. कुणी कुठे यायचं तुमच्या घरी?
तुम्हाला पाणी कशाला पाहिजे?
कोणं पण यायला पडे एक किरायला डबल येड पकड्या याच्यात रोपडा नाही अगोदर आमची दरिद्री कुठला आणावं पैसे?
घालायचं का?
आता पंढरपूर न्यायचं सोपं आहे का हो? तुम्ही तर कसं आडवं बोलताय?
का आपण गेलो नाही पंढरपूरनं.
आ
तिकडं तीस किलोमीटर, इकडं तीस किलोमीटर, साठ एकशे वीस किलोमीटर जायचं, रुपया नाही केशात.
साठ सत्तर सत्तर
कुठं आम्ही लिटर बर्गर घालून यावं म्हणलं की मध्ये पाणी, काय करावं?
इथं लगेच जाग्याला पाहिजे. मया मयाचं बोलू नका. त्या काय आणलं येताना?
आपलं कसं आहे, हिसाब क्लिअर आहे.
काय आणलंय त्या बाबानं? काय आणलं नातूला माहित आहे का? घड्याळ आणलं.
ते काय मला माहित नाही, घड्याळ आणू दे नाही घड्याळ मोठं भितूरला आणू दे, काय मला करायचं?
होय रे दाद्या, काय आणलं तुला? आ काय आणलं? ऐकलं, घड्याळ आणलं म्हणून सांगतोय. अव नीट बोलावं, तुम्हाला कशी सवय आहे आपल्या.
ऐकून घे नीट आणि वाकड्याचं तुम्हाला सांगू नको. याच्या आधी दादू तुला किती घड्याळ घेतली रे?
लय घेतली ती म्हणा
आणि त्याला काय I P L केला काय घेतले तरी
किती घेतली? तो टिकवली किती? आता ही बाबाचं काय टिकायचं?
बाबाचा ओरिजिनल पीस आहे.
घास.
हा तुम्ही डुप्लिकेट कुठं शंभर रुपये झालं.
बाबाच्या घड्याळाचं काट्यात काटा अडकाय लागले तर पायात पाय जसं अडकते का तसं काट्यात काटा अडकाय लागले तर.
अडकला काटा जर अडकला, काटा जर अडकला तर मला विचारायचा, नाद करायचा नाही.
अहो नातून बोलवलं तर तुम्ही आठ दिवसानं आलाय आणि तुमचा काट्यात काटा अडकल्यावर सांगितल्यावर तुम्ही महिन्यानंच याचाल का?
तुम्ही शंभर रुपयाचे घड्याळ आणणार कुठं टिकणार? आम्ही आणलं त्याला आता अडीच हजाराचं. हा अडीच हजार रुपयाचं घड्याळ आणलंय. हा
तुम्हाला दाखवतो बघा अडीच हजाराचं घड्याळ कसं असतंय.
होय होय होय. आता तिकडे कुठं चालला बाबा? बावड्याच एक काय ना काय कारनामा असतं तिकडं पिकअप मध्ये उघडून काय लागलाय कराय कोणास. ए काय करतो या?
हे बघा.
एक नंबर क्वालिटी.
हा तुम्ही कमेंट करून सांगा बरं का ही किती लाखाचं घड्याळ आहे ते.
अव लाखाचा विषय ना आणणार पाहिजे काय? लाखाचं दोन लाखाचं काय ती एवढी मोठी नाही ती करोडपती.
अडीच हजाराचं घड्याळ सांगते ते, याला शंभर रुपये लय झालं
पन्नास रुपये जाणू द्या माझ्या बापानं, लाखाचा आहे
का?
ए लय मोठी पण आहे त्या अडीचशेच घड्याळ आहे, संपला विषय.
मला. हा अडीचशेचा घड्याळ आहे.
आम्ही तुम्हाला शंभर रुपये आणून देऊ. चला पंढरपूरच्या एस टी स्टँडवर ढिगाण
आम्ही
तुम्हाला सगळे फुकाटच देणार आहे इथे.
घड्याळ वंजळीनं देतो,
तुम्हाला फुकाट देते दिवस
हा तुम्हाला फुकाटच देणार आहे इथे हो.
वंजळीनच देतो.
तुम्ही या पर्याय
हम्म
हा
हा ना, ये पर्याय
अगं असं
माय लेकर तुम्ही आम्हाच्या डोळ्यात काय माती भीती घालायला लागला काय?
ये पर्याय. तर ही कसलं घड्याळ हो तुम्ही बघा, हे असलं घड्याळ म्हणल्यावर.
कसलं घड्याळ आहे
काय करतोय दादू? बाबानं घड्याळ आणलंय.
बाबा देखतच त्याचा कार्यक्रम करून दाखव की रे दादू.
हा खरंच माणसं आपल्या दारात सासरा आल्यावर नीट बोलावं, नीट बोलावं जरा नीट.
बाबा देखतच त्या घड्याळाचा कार्यक्रम करून दाखव. अगं मी सासऱ्याला बी मानपान देतो, पण सासरा लेकीची कडवडून बोलतो. सासू कशी आहे, आधी जावाय आणि मग लेक. सासरा तसा नाही, सासऱ्याला काय बी झालं लेकीच कौतिक असताना बी कवा आहे आणि लेकीच कौतिक. इकडं पाक.